हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊज आणि अस्तर एकमेकांना फिनिशिंगसहित कसं जॉईन करायचं ते. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला अशा पद्धतीने दोन्ही पार्ट्स ओपन करून घ्यायचे आणि समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत आणि मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून अशा पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने टीप मारून अशा पद्धतीने इथं जॉईन करून घ्यायचा आहे आणि तसं व्यवस्थित प्लेन असं पकडून आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. इथं सगळ्या बाजूने टीप मारून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो नंतर कट करायचा आहे. इथं ब्लाऊज पीस कट करताना नेहमी थोडासा सर्व साईडने थोडंसं अंतर ठेवूनच अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे कपडा ठेवून, जेणेकरून आपला इथं अस्तर जोडताना कुठेही कमी जास्त होऊ नये त्यासाठी. तर अशा पद्धतीने एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि सेम अशाच पद्धतीने दुसरा पार्ट पण आपल्याला जोडून घ्यायचा आहे. याचा जर तुम्हाला कटिंगचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ. इथं 34 साईजचा कटोरी ब्लाऊज आणि डबल कटोरी कसं वाढवायचं ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट पण जॉईन करून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो कट करून सेम करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपलं कटोरीच्या खालचे दोन्ही पार्ट्स तयार झालेले आहेत. आपल्याला आता पुढचे पार्ट्स तयार करून घ्यायचे आहेत. इथं एका साईडचे होऊ नये त्यासाठी आपल्याला एकावर एक ठेवून असं अशा पद्धतीने म्हणजे चेक करू शकता की त्या दोन्ही साईडचे आपले पार्ट्स तयार झालेत की नाही ते. अशा पद्धतीने मी दुसरा पार्टही ओपन केलेला आहे आणि समोरासमोर ठेवून घेतलेला आहे. मेन फॅब्रिक आहे तो सरळ ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पार्ट्स जॉईन करून घ्यायचे आहेत. आणि इथं जॉईन करताना आपण जे टीप मारतो ती एकदम कडेकडेने असं टीप मारून घ्यायचं आहे. एक लाईन इतकं मार्जिन पकडलं तरी चालेल, एवढं अंतर ठेवून इथं टीप मारू शकता. इथं अशा पद्धतीने टीप मारून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून इथं सेम करून घ्यायचा आहे. आणि इथं कट करताना कुठेही आपला अस्तरचा जो पार्ट आहे तिथंपर्यंत कट होता कामा नये, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. फक्त बाहेरच्या साईडने जे मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा आहे तोच कट करून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने एक पार्ट झालेला आहे कट म्हणजे जॉईन करून. आता दुसरा पार्टही अशाच पद्धतीने जॉईन करून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला एक्स्ट्राचा जो बाहेरच्या साईडने मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कट करून आपल्याला इथे सेम करून घ्यायचा आहे.
इथं आपला कटोरीचा जो पार्ट आहे तो तयार झालेला आहे. इथं अशा पद्धतीने आपल्याला एकावर एक ठेवून चेक करून घ्यायचं आहे की दोन्ही पार्ट हे दोन्ही साईडचे झालेले आहेत की नाही ते. अशा पद्धतीने अस्तरवर अस्तर ठेवून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने जर दोन्ही आपले सरळ बाजू येणार आहेत अशा पद्धतीने. आता आपल्याला साईड पार्ट ठेवून घ्यायचा आहे, दोन्ही समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि जसं आपण कटोरीचा पार्ट ठेवून घेतलेला होता तशाच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती अस्तर हे ठेवून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला अशा पद्धतीने सर्व साईडने जॉईन करून घ्यायचं. अशाच पद्धतीने सर्व बाजूने आपल्याला टिप मारून इथे जॉईन करून घ्यायचा आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक. इथं आपल्याला मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो एक्स्ट्राचा ठेवल्यामुळे इथे जो अस्तर जॉईन करताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. अशाच पद्धतीने कट करताना आपल्याला मेन फॅब्रिक कट करताना थोडंसं सर्व साईडने मार्जिन सोडूनच आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अस्तर जोडताना म्हणजे जास्त प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने इथं सर्व बाजूने टिप मारून झालेला आहे आणि आता आपल्याला एक्स्ट्राचा जो कपडा आहे बाहेरच्या साईडने तो कट करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने आपला एक पार्ट साईड पार्ट हा बनवून झालेला आहे. आता तशाच पद्धतीने सेम दुसरा पार्टही जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले दोन्ही साईड पार्ट एक जोडून तयार झालेले आहेत. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही पार्ट्स हे ओपन करून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला क्रॉसपट्टी इथं क्रॉसपट्टी जोडताना आपल्याला मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यावर सरळ बाजूच्या साईडने आपल्या सरळ बाजूवरती आपल्याला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने पाव इंचाचं मार्जिन पकडून आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे आणि जो खालच्या बाजूने जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि सरळ करून घ्यायचा आहे. सरळ करून जो आपण जो टिप मारलं होतं ते मार्जिनचं साईड आहे तो मार्जिन अस्तरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अस्तरवरती अशा पद्धतीने एक दाबटीप देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने आता आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथे दाबटीप देताना काळजी घ्यायचा आहे की जो अस्तरचा आतला कपडा आहे तो वरच्या साईडने दिसणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचा आहे. इथं हळूहळू पकडत थोडं थोडं आपल्याला टिप टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून अस्तरचा जो कपडा आहे तो वरती दिसणार नाही. अशा पद्धतीने अशा प्रकारे आपलं हे क्रॉसपट्टी एका साईडचं तयार झालेलं आहे. दुसऱ्या साईडचं पण तशाच पद्धतीने आपल्याला क्रॉसपट्टी तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले पुढच्या बाजूचे जे पार्ट्स आहेत ते तयार झालेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.